नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 20 एप्रिल. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. अवकाळी 2100 क्विंटलची, किमान दर 13,000, कमाल दर 15,100 आणि सर्वसाधारण दर आहे 14,095. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवका 18 क्विंटलची, किमान दर 11,800, कमाल दर 13,325 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,562. पुढील बाजार समिती आहे hingoli. आवका 1970 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 14,500 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवका 109 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 21,000. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवका 44 क्विंटलची, किमान दर 12,400, कमाल दर 13,000 आणि सर्वसाधारण दर आहे 12,750. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 15,602 क्विंटलची, किमान दर 13,300, कमाल दर 22,700 आणि सर्वसाधारण दर आहे 15,100. पुढील बाजार समिती आहे बसमत. आवका 1103 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 15,300 आणि सर्वसाधारण दर आहे 13,650. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.